बाहेरगावहून पुण्यात शिकायला आलेली एक मुलगी सतत मित्रमैत्रिणींच्या गराड्यात असायची. अभ्यासातही ती हुशार. तिचा मोबाईल वापरही इतरांपेक्षा जरा जास्तच. दिवसाला चार पाच social media पोस्ट ठरलेल्या. घरची ख्याली खुशाली विचारायलाही दोन एक दिवसातून फोन ठरलेला. एके दिवशी याच मुलीने गळफास घेऊन तिचं आयुष्य संपवलंय. तिच्या रूममध्ये सापडलेल्या चिठ्ठीत तिने याचं कारण लिहिलं होतं, एकटेपणा. लोकात राहूनही तिला जाणवणारा एकटेपणा इतर कुणालाही समजू शकला नाही. असं करणारी ती एकटी नाही. वेगवेगळ्या कारणांनी एकटेपणा जाणवणारे जगभरातील लाखो लोक दरवर्षी आपलं जीवन संपवतायत. या विषयावरचे रिपोर्ट्सही अनेक गंभीर गोष्टी समोर आणतायत. म्हणूनच आपण आज चर्चा करणार आहोत एकटेपणाविषयी. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय Unique Features Portal. Social मीडियाद्वारे एकमेकांना सर्वाधिक कनेक्टेड असण्याचा हा काळ असं असतानाही एकटेपणात कमालीची वाढ झाली आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जगातील सहा पैकी एक माणूस आज एकटेपणाला सामोरा जातोय. त्यात गरीब देशांमधल्या तरुणांची संख्या अधिक आहे. एकटेपणापायी जगभरात दरवर्षी नऊ लाख लोक आत्महत्या करतायत, अशी धक्कादायक माहिती या अहवालात आहे. हा एकटेपणा अनुभवणाऱ्यांमध्ये तरुणांचं प्रमाण मोठं आहे. तेरा ते एकोणतीस वर्ष वयातील जवळपास वीस टक्के तरुण आज एकटेपणाचे शिकार आहेत. गरीब देशातील चोवीस टक्के लोकांमध्ये एकटेपणा आढळून आलाय. मध्यम आणि श्रीमंत देशातील गरिबांमध्ये एकटेपणाचं हेच प्रमाण अकरा टक्के आहे. एकटेपणा वाढण्याचं कारण वाढती digital connectivity आहे. त्यामुळे आपण सामाजिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतोय असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. एकटेपणा जाणवणाऱ्यांच्या मनात सतत तुटलेपणाची भावना असते. या भावनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत असं जागतिक आरोग्य संघटना म्हणते. आपल्यापैकीही बऱ्याच जणांना आयुष्यात कधी ना कधी एकटेपणा जाणवला असेल, परंतु एखाद्याला सातत्याने एकटेपणा जाणवत असेल तर ते धोकादायक आहे. एकटेपणामुळे लोकांमध्ये हृदयविकार, उच्च रक्तदाब, भीती, चिंता, नैराश्य हे आजारही वाढू लागलेत. एकटेपणामुळे लोकांच्या रोजच्या कामावर परिणाम होतोय. कामाची प्रोडक्टिव्हिटी कमी होणं ही सामाजिक आरोग्य आणि देशाच्या विकासाच्या दृष्टीनं चांगली गोष्ट नाहीये. आपल्यापैकी बऱ्याच जणांना एकांत आवडतो. एकांत आणि एकटेपणा या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या. काही जणांना एकटं राहावंसं वाटतं. लोकांमध्ये किंवा समाजात मिसळणं त्यांना आवडत नाही. याला सामाजिक अलिप्तता असंही म्हणूया. ही अलिप्तता एकटेपणापेक्षा वेगळी आहे. या प्रकारातील व्यक्तीला एकटेपणा जाणवेलच असं नाही. अर्थात दीर्घकाळ सामाजिकदृष्ट्या अलिप्त राहणाऱ्या लोकांनाही शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार बावीस या काळात तीन पैकी एका व्यक्तीला सामाजिक अलिप्ततेमुळे त्रास झाल्याचं पाहायला मिळालंय. L G B T Q I community, धार्मिक आणि जातीय अल्पसंख्याक, निर्वासित किंवा स्थलांतरित या सामाजिक गटांमध्येही एकटेपणाचं प्रमाण वाढलेलं आहे. अनेक ठिकाणी समाज मान्यता न मिळाल्याने, जाणून बुजून भेदभावाची वागणूक मिळाल्याने या गटातील लोकांमध्ये एकटेपणाची भावना वाढीस लागली आहे.
ढासळलेलं आरोग्य, दुय्यम शिक्षण, सोशल मीडियाचा अतिवापर, स्थलांतर, गरिबी, व्यक्तिमत्वातील दोष, नोकरीतील असमाधान, प्रेमभंग, एखाद्या घटनेचा तीव्र मानसिक धक्का ही एकटेपणा वाढीस लागण्याची प्रमुख कारणं आहेत. एकटेपणा कमी करण्यासाठी सामाजिक संबंधांचं नेटवर्क उभारणं गरजेचं असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात सांगण्यात आलंय. बगीचे, जॉगिंग ट्रॅक, निवांत बसण्यासाठी आणि मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी जागा, मैदानं अशा सामाजिक पायाभूत सुविधा बळकट झाल्या तर लोकांमधील एकटेपणा दूर करण्यासाठी मदत होईल. गरीब आणि विकसनशील देशांमध्ये हे पर्याय लागू करण्यासाठी अधिक संशोधन गरजेचं आहे. Cognitive behavioural therapy, mindfulness program आणि सोशल स्किल्स ट्रेनिंग हे मानसोपचारही एकटेपणावर प्रभावी ठरताना दिसत आहेत. एकटेपणाची तीव्रता लक्षात घेऊन त्यावर काम करणं ही आत्ताची गरज आहे. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीपर कंटेंटसाठी Unique Features Portal follow आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.